खुशखबर, खुशखबर, खुशखबर! पालम शहर व तसेच संपूर्ण परिसरातील सर्व नागरिकांसाठी खुशखबर. आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होतो आहे की लवकरच आपल्या सेवेसाठी आम्ही आपल्या पालम शहरामध्ये घेऊन येत आहोत तिरुपती मेन्स वेअर. होय, आपण बरोबर ऐकलात. आपल्या पालम शहरामध्ये आपल्या सेवेसाठी लवकरच येत आहे शेंगुळे यांचे तिरुपती मेन्स वेअर.
काळ्या काळ्या मातीत झुलणाऱ्या शेतात बहरून आले जणू. खळखळ पाण्यात, झुळझुळ गाण्यात लहर मी झाले जणू.
भव्य शुभारंभ होणार आहे येत्या शनिवारी, म्हणजे दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी. तरी सर्व नागरिकांनी या शुभ प्रसंगी उपस्थित राहावे ही तिरुपती मेन्सवेअरच्या वतीने आपणास नम्र विनंती.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
आता दसरा असो की दिवाळी किंवा इतर कोणताही सण उत्सव असो, आपल्याला शहराबाहेर कुठेच जायची गरज नाही, कारण तिरुपती मेन्सवेअर आपल्यासाठी घेऊन येणार आहे खास होलसेल दरामध्ये शूटिंग, शर्टिंग, रेडीमेड ड्रेसेस खास सवलतीच्या किमतीत.
वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग.
शेंगुळे यांचे तिरुपती मेन्स वेअर भव्य शुभारंभ शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी.
कुंठी दिसे स्वर्ग रे.
कार्यक्रमाचे ठिकाण फळा फरफंडा रोड, पालम, तालुका पालम, जिल्हा परभणी.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळाच्या अंगणी.